मार्ग म्हणजे या पंच आहेत, पंचनामा नाही. इथे नोंद होते ती विक्रमांची. या स्पर्धेत नवनवे विक्रम. पोलीस दल समाजाच्या सुरक्षेसाठी अहोरात्र काम करत असतात. तुम्ही डोळ्यात तेल घालून पहारा देता म्हणून राज्यातला नागरिक पण समारंभ कार्यक्रम निर्धोकपणे या ठिकाणी साजरा करू शकतो. तुम्ही सण उत्सव जेव्हा असतात, गणपती, नवरात्री, दिवाळी, तेव्हा पोलीस रस्त्यावर असतात, रस्त्यावर उभे असतात, कायदा सुव्यवस्थेचं रक्षण करतात. ऊन असू द्या, वारा असू द्या, पाऊस असू द्या, काही असू द्या, आपण आपलं काम करत असता. कोविड मध्ये देखील आम्ही पाहिलंय, तुम्ही रस्त्यावर उतरून नागरिकांचे जीव वाचवण्याचं काम केलंय, कोणी जेवण बनवण्याचं काम केलंय, जेवण वाढण्याचं काम केलंय, काय काय काम या पोलिसांनी केलंय या महाराष्ट्राने नाही देशाने पाहिलेला. आणि म्हणून आम्ही देखील पोलीस दलाच्या आधुनिकीकरणासाठी खूप प्रयत्न करत आहोत. शासन म्हणून पोलिसांना मग गाड्या असतील, मोटरसायकली असतील, जीप असतील, अशा वाहनं, अनेक वाहनं आपण देतो. काही ठिकाणी डीपीडीसीच्या माध्यमातून, काही ठिकाणी गृह विभागाच्या माध्यमातून, कुठेही काही कमी पडू नये म्हणून आपण हे सगळं करत असतो. आणि पोलीस दलाला आधुनिकतेच्या प्रगतीच्या वाटेवर कसं नेता येईल यासाठी आपण प्रयत्न करतो. आणि म्हणून गेल्या काही वर्षात आपल्या राज्याचं दोषसिद्धीचं प्रमाण वाढलेलं आहे, कन्व्हिक्शनचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी रोज रोज अनेक घटना कानावर येतात, सायबर गुन्ह्यांची संख्या वाढतीये, त्याचा ताण देखील आपल्यावर आहे. बदलत्या काळात या आव्हानांचा सामना करण्यासाठी शारीरिक आणि मानसिक तंदुरुस्ती आवश्यक आहे. आणि त्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाची कास देखील पोलिसांनी धरली पाहिजे आणि तेही आपण करताय. महाराष्ट्र पोलिसांचा लौकिक देशभरात चांगला आहे. एक चांगलं कॉम्पिटेटिव्ह पोलीस दल म्हणून महाराष्ट्र पोलिसांकडे पाहिलं जातं. हा देखील या महाराष्ट्राचा अभिमान आहे, या महाराष्ट्राचा गौरव आहे. हा लौकिक कायम ठेवण्यासाठी तुमच्याकडे तंदुरुस्ती जपली पाहिजे आणि तेवढी सद्भावनाही आपण जपली पाहिजे. पोलीस दल, पोलीस ठाणं, बदल्या, पोलीस डायऱ्या हे दैनंदिन हे काम आपले चालूच असतं, पण त्यातही गुणवत्ता जोपासणारे तुमच्यासारखे खेळाडू बघितले की मनाला बरं वाटतं, सामान्य जनतेला देखील आधार वाटतो. तुम्ही पदकांवर लक्ष केंद्रित करा, तुमच्या सराव आणि सोयी सुविधांमध्ये ठाण्यामध्ये काही कमी पडणार नाही याची देखील आपल्याला ग्वाही देतो. आज जिथे आज स्पर्धा होत आहे ते अत्यंत सुंदर व सुसज्ज असं ग्राउंड तयार करणाऱ्या ठाणे पोलीस दलाचं मी मनापासून अभिनंदन करतो. म्हणजे त्याचे प्रमुख जे आहे आयुक्त आशुतोष डोंबरे डोंबरे आणि त्यांची टीम यांचं मी अभिनंदन करतो. या मैदानात पोलिसांना दैनंदिन सरावासाठी सिंथेटिक ट्रॅक, आपला सिंथेटिक ट्रॅक पाहिजे आणि हायमास पाहिजे अशी मला विनंती केलेली आहे. पोलीस दलाला त्याचा फायदा होईल, इथल्या खेळाडू मुलांनाही त्याचा फायदा होईल. आणि म्हणून जिल्हाधिकारी आपले शिंगारे यांना मी सांगितलेलं आहे की ताबडतोब या मैदानामध्ये सिंथेटिक ट्रॅक तयार करूया आणि हायमास लावूया. त्या ठिकाणी आपल्याला या सराव करता येईल, स्पर्धा घेता येतील आणि त्यासाठी पैसे कमी पडणार नाहीत याची खात्री आपण बाळगा. आणि म्हणून तुम्हाला माहित आहे, मी बघतो, करतो, पाहतो वगैरे नाही. तसं मला काल सांगितल्याबरोबर मी रात्री शिंगारेंना, कलेक्टरना फोन केला. इकडे असतील कुठे? काय काय अरे निरंजन पण आहे इकडे. आणि कलेक्टरना मी सांगितलं सांगितलं ते म्हणाले पैशाची काही काळजी करू नका, आता डीपीडीसी पालकमंत्री असल्यामुळे डीपीडीसीतून आपल्याला हे पैसे देता येतील आणि आपण हे पैसे देऊ, सिंथेटिक ट्रॅक करू, मैदानामध्ये आणखी काय करायचं ते करू, लाईट लावू, हायमास लावू आणि सुसज्ज असं खेळाचं मैदान या ठिकाणी तयार करू. आणि म्हणून या ठिकाणी केवळ पोलीसच नाही तर ठाण्यातले गुणवंत खेळाडू जे आहेत त्यांना देखील या मैदानाचा फायदा होईल आणि म्हणून त्यांना देखील आपण याचा लाभ द्या अशा प्रकारची सूचना करतो. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा. जोशमध्ये खेळा, जोशमध्ये लढा. जाता जाता फक्त चार ओळी तुम्हाला सांगतो. तूफानों में ताश का घर नहीं बनता, तूफानों में ताश का घर नहीं बनता, रोने से बिगड़ा मुकद्दर नहीं बनता, रोने से बिगड़ा मुकद्दर नहीं बनता, दुनिया को जीतने का हौसला रखो मेरे दोस्त, एक हार से कोई फकीर और एक जीत से कोई सिकंदर नहीं बनता. आणि म्हणून त्यामुळे हे यश घ्या, हे आपलं उज्ज्वल यश, तुमचं यश, हे महाराष्ट्राचं यश हे आहे, लक्षात घ्या आणि खेळा. उत्तम आयोजनाबद्दल मी पुन्हा एकदा ठाणे पोलीस आयुक्त त्यांचे सर्व सहकारी यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रातले तमाम खेळाडू या ठिकाणी महाराष्ट्रातली ही स्पर्धा होती आहे त्या आपल्या पोलीस महासंचालक यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो. सर्व खेळाडूंना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.